अहो कसं करायचं आता? भाऊजाई तुमची म्हणती घर बांधू देत नाही. आ करायचं कसं आता?
तिला अगं तिला कोण भेट
कोण भेट म्हणजे
करायचं आपल्या आपण करायचं ना.
ती भ्या घालती, भेट नाही तुम्ही बरं ती तुम्हाला भ्या घालती की
किती पिन तिनं बॅग आलो ती तिला घरात मुजवू पर घराचं काम करायचं. डासळू तिच्या अंगावर ढिलं पडायचं नाही.
हाय कोणी एवढं आखरीत एवढं आपण आखरीत करल्यावर का करायचं आपल्याला?
तिला काय भ्यायचं एवढं? इस्टेट माझी आहे, माझ्या आई बाबाची इस्टेट आहे, तिच्या बाच काय आहे इथं?
करतय म्हणून आपण तसं करायचं जायचं का त्याच्यावर? अहो बाच तिच्या काय नाही पण तिची दादागिरी आहे वा.
हम्म
तुमच्यातच ती तुमच्या दृष्टीने देऊन तुमच्यावर दादागिरी करती.
करू दे, मी भेट नाही
तिला सोनं पाहिजे, सोनं. सोन्यात मुजवा तिला, घरात मुजवण्यापेक्षा सोन्यात मुजवा, आपोआप घर बांधू देते बघा ते.
तिला. मातीत मुजवायची आता मातीत
हा मातीत मुजवूस तर ती अंगावर ताव जाळून त्यातनं वर निघून येईल ती बिचारी असली आहे. मातीत मुजवताय काय करताय तुम्ही? अहो तिनं जगणं मुश्किल, खाणं पिणं मुश्किल केलं तुमचं, आणि तुम्ही तिला मातीत मुजवाय चालला.
घर पाडायचं
तेवढी बाय भीन आपल्याला.
तिनं कि अगं बाय बिना तिला फुटका मनी देत नाही मी.
हम्म.
एक तोळ्यात स्वप्न राहिलं दुसरीकडेच तिचं. तिला फुटका मनी देत नाही.
कशाच
चुकलं माझं त्याला दुडबी करूनच <coughs> सकरा तिला.
अहो ती केलं थोडं थोडं तिनं मागण्या केल्या, ती पूर्ण केल्या म्हणून तिला हाव सुटली.
तिला वावा खा म्हणा आता
लय माईंदाडी तिला हाव दांडगी आहे या. तिला हाव इतकी दांडगी आहे का नाही, माणसा कुणसा तमाशा लावला ना तिनं आपला. तिला बघ म्हणावं आता तुला बाजारने म्हणा तुझं कोणी यायचं नाही का? होय ग?
की तिच्या
आ पुन्हा उरकू उरकू काय म्हणते मी करतीन, भांडी आपटत गेली. केला का तिनं रात्री स्वयंपाक? तेवढीच चार भांडी आपटली.
अगं तिच्या तिची आई बापा आले का हिथं आपण दोघांनी भांडणं करायची, भांडी पिटी सगळी फेकून द्यायची, जीव द्यायची नाही ती.
माणसं चांगले आणि सांगाय गेली का त्यांना म्हणते आणि गबाळ दाबलंय म्हणते.
ती आपल्या माणसात ते आपण बोलवून घेतलेल्या माणसात धिंगाणा करते ना, तिच्या माहेरचं कोण आलं का भांडी फोडायची.
ह ती माहेरची येऊ देत नाही वा, ती माहेरची येऊच देत नाही. तिच्या माहेरची आले ते का किती आता ती येऊ देत नाही माहेरची आपल्याकडे. तिला एक पाहिजे, ह्यांच्याकडची आली ना आपण धिंगाणा करायचा.
रविवारी घर पाडणार म्हणजे पाडणार, तिला झाडाला बांधून घर पाडणार.
तुम्ही झाडाला बांधायचा हवा आणि धीराचा मालाला हात लावायचा काय समज म्हणून ती करती बोबाटा.
करू दे केलं तर.
भाऊजी राहते तर नामा निराळ.
माझी इस्टेट आहे, माझ्या आई बाप्पानं कमवून माझ्यासाठी ठेवली आहे, तिनं दिली नाही.
आवाज तुमच्या आई बापानं कमवली बा तुमच्यापेक्षा जास्त हक ती गाजवती.
अगं पण तिच्या आई बाप्पाने इथं दिली नाही कमवून. तू काय बिली आहे?
कमवून दिली नाही.
सात बारा माझ्या नाव आहे,
सात बारा तुमच्या नाव आहे, तिच्या आई बापानं कमवली नाही.
घर माझ्या नाव आहे.
नाव आहे की बरं दादागिरी बाहेर तिनं काढलं तुम्हाला घरातनं.
करू दे की रविवारी तुला घर पाडून धावणार मी.
काय राहिलं तुमच्या जीवनात? आ घर पाडून दावा नाही बांधून दावा. मी पाडून दावा म्हणत नाही, नुसती बांधून दावा तिच्या ईर्षीवर.
घर घर पाडणार, जमलं तर सगळीच घरी पाडून टाकणार. राहू दे उड्या.
सगळी आपल्या नाही की बाप जन्मी येत आपल्याला धड्याचा इदूस कराय ती करते ती म्हणून आपण करायला जायचं नाही तसं वा.
हा हे पण हे पण घर पाडून टाकतो. काय घेणं देणार राहायला? राहू दे उड्या, जाऊ मुंबई पुण्याला कुठं जगायला, भाड्यान राहू.
असं
एवढी काय बेली तू?
आव असं ती चांगला आरसाटा हेरल ना. कशी मला भिवून गेली, कशी लावली हाकलून, ती अशी नाचलच की गावात ना मग पुन्हा.
जनावर बिनावर सगळी टाकतो या पार भरून, शेरड बोकड मसर रेडक सगळं टाकतो कोण, आणि बँकेत पैसे टाकून निवांत राहू.
हा काय तुम्ही एक तुम्ही एक तू नुसतं म्हणा, ती रातचं येतच बघा पदूर खाऊन.
काय करायचंय
हा कुणाची काय लागला कसा हात लावताय बघती, हातच मोडती पायच मोडती. तिला दादागिरीतच काय ही झालाय जन्म तिचा व.
आता?
तिनं आजपर्यंत धिंगाणा करत आली ना, अजून बी धिंगाणा करते या.
अगं मग तुला हाना येत नाही का तिला?
मग तुम्ही जाणार काय घर सोडून असं?
तू कचकून खा, ढिली पडू नको.
हा कचकून की जर खाल्लं तिची ताकद माझ्या मोर किती लाखानं मोठी झाली.
मला आज यायला लागलाय खोकला.
खोकला यायला लागला तुम्हाला आता. आणि साधा ना कदा तिला भेटच आहे. आवा तिला भ्या घालायचा असतो, भ्यायचं नसतं. भिवून भागूबाई आणि पळून जायचं काय? हा काय अर्थ राहिला आपल्या जीवनात मग? ती पुन्हा लगे हसायला हा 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 करायला मोकळी झाली. कसं लावलं ताणून, कसं लावलं घर सोडून म्हणून.
ती कणकी ती बाद
आणि तिला तेवढंच पाहिजे, आपण दोघं घरात नकोय तिला. तिला तिचा नवरा लेकरं, तिला फक्त जनावर, तिची इस्टेट पाहिजे तिला.
आपण या घराव
तिला दिरण जाऊ नको झाली या.
ह्या घराव खराडा फिरवून जाऊ सगळा, सगळी जनावर सग मी सांगतोय त्या पद्धतीने ऐका,
हम्म का अहो पण माझ्या बुद्धीला नाही की पटत ती.
सगळं सगळं ऐकून जाव.
त्यानं केलं म्हणून आपण नाही की तसं करायचं, त्यानं केलं म्हणून आपण इकून जायचं. काय आपल्या जीवनात अर्थ राहिला? तिच्या ईर्षीवर कमवायचं आणि तिच्या ईर्षीवर जगून दाखवायचं.
मग ईर्ष्यू कमवताना तू फक्त मला साथ दे, घर सगळं जी शिबी आणतो घराला पाडायला.
हा असं काहीतरी म्हणा, घर बांधूया तिच्या ईर्षीवर, तिच्या ईर्षीवर बांधून दाखवू.
हा राहू दे, माणसाला माणसाला नाही नाही करू देत ना, मी जी शिबी आणतो,
हा जेसीबी आणा, पण जेसीबी आणलं का पत्र फुटतेल.
काढतो दामा दामान दामान. तू फक्त तिला त्या दिवशी अजिबात जवळ येई नाही रविवारी.
ती तुमच्या जवळ आली ना मग मी बघते तिला.
हा रविवारी करू नाही सोमवारी करू, पण तिला हीच करून टाकू.
हा बघते मी तिला. मग तिला काय वाटतंय ना,
ते माझ्या जवळ आले कमरेला इसका देऊ दिला का ठोक्यात तिला नीट कर.
तिला वाटतंय ना ही किरकोळ ही मला काहीच करू शकत नाही. तिला त्या दिवशी माझा इंगा दाखवते, तिला दाखवते ना. एकदा एकदा बघितला इंगा घरात ज्यावेळेस मुरुम भरू देत ना त्यावेळेस तिने माझा इंगा बघितलाय. तिला आता अजून बघायचं असेल तीच तीच मोहर.
तिला तीच करायचं. कोण तिची तिची आई बाबा तिची तिची
घरात ना आम्हाला हाकलून काढती, माणसा कोणसात आमची फजिती लावती. आ स्वतःला लय शानी समजते काही.
तिची आई बाप कोण सुद्धा भाग घेत नाही, ती आई बाप सुद्धा येत नाही इकडे. तिने किती पण कालवा करू दे, फोन करू दे, कोण तिचा भाग घेत नाही.
आणि कोण आली तरी बी आम्ही आता कोणाला ती भेट नाही ना आमच्या कुणाच्या बाला, आम्ही का त्यांना भिऊ मग पुन्हा?
हा मग आम्हाला ते का भीती, मग काय
येऊ द्या कोण आली तरी, ती आली तरी पुन्हा बघू आपल्या पण मग.
घर पाडायचं, घर टकाटक बांधायचं.
हा
तिला या ह्या घरात अजिबात पुन्हा नवीन घरात येऊ द्यायचं नाही.
हा नाहीच येऊ द्यायचं तिला.
हा अजिबात येऊ द्यायचं नाही.
जी ह्या घरात हाकलून काढलं का नाही ती तिला बघती.
मग काय मला रात्रीच राग आला त्या माणसात, तिनं माप काढली त्याच्यात.
आव तिला एक रात्र ग बसता आलं नाही.
मग
हा एक रात्र शांत बसता आलं नाही तिला. सदा ना कदा घरादाराचा इनाम नुसता हीच मांडलाय की नुसता पसारा
नाही नाही सांगून तो मिस्त्रीला लावलंय, मी बोलवलंय सगळं.
तमाशाक लावलाय सगळ्या घरादारात तिनं.
मिस्त्रीला म्हणलंय वाळवून पैसे देतो, पण बांधकाम केल्याशिवाय अजिबात हलाय नाही म्हणले त्याला बिन.
बांधकाम केल्याशिवाय हालायचं नाही ना, हालू बी द्यायचं नाही आपण.
बघ तू रविवारपासून मी नादाला लागलो इटा वाळू सिमेंट आणायला.
हम्म नाही वाळू मिळली तर डस्ट आणायची, बरं बांधून टाकायचं पाठदिशी.
हा बर डस्ट आणू.
हा पर पाठदिशी बांधूनच घ्यायचं,
हा सिमेंट बिमेंट आणून ओके करून टाकू.
तिला भ्यायचं नाही आणि तिला नमायचं नाही. आता ती भाऊजी ती भाऊजीला बायकोच्या बाजूने बोलत नाही, आपल्या बाजूने बोलते.
हम्म
भाऊजी बी दुई डंगरे हात ठेवून नाही तर त्यांना बायको बी पाहिजे वाटते आणि भाऊ भाऊजी पाहिजे वाटते ती.
नाही नाही
त्यांचं बी काय मला बी समजना झालंय या त्यांचं कसं वागणं आहे काय आहे काय.
त्याला काय वाटतंय भांडा त्याला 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 काय वाटतंय बायकोचा बिन मी वाईट होऊन येईन, भावाचा बिन होऊन येईन, भाऊजीचा बिन असं झालंय त्याचं.
हा असं झालंय त्यांचं. जाऊ द्या त्यांचं बी ते ती दुई डंगरी हात ठेवून आहे का नाही तर त्यांना म्हणाव तुम्हाला कसं वागायचं तसं तुम्ही वागा, आमच्या परीनं आम्ही वागणार.
मोबाईल ठेवतो घरात माझा. मग काय पडला का?
हम्म मोबाईल पाडला तिनं,
पडू दे, काय होत नाही.
पुन्हा मोबाईल कसा आणाय जायचा
घरात ह्या घरात ठेवल्या तिनं
न्याला ती पोरगी गेली घेऊन, ती नाही की तर ती गेली तकडं ताळ्याकडं मसर घेऊन शाना
मसर नेऊन नाही तिकडे तिने काय पण करू दे.
येतय.
माझ्या मनात आलं का मी व्यापारी बोलून सगळं ऐकणार. तू तू नुसती मला म्हण एक <coughs> ऐक तू बघ.
अवय आव इकायचं नाही वा, तिच्या ईर्ष्येवर चार करून दाखवायची दोनाची आपण, असं करायचं असतंय. आणि ती आपल्याला राहू नको म्हणलेला ताणून लावायला तिच्या ईर्ष्येत पाय खुतून राहायचं असतंय.
इथं जर तुला सांग,
आ आपलाही का तिच्या बाच नाही ती सगळं आपल्याला हाकलून लावणार ती कोण?
इथं जर घर नाही बांधून दिना ती ती इथं जर घर नाही बांधून दिना सगळी इस्टेट काही मुंबई पुण्याला जाऊन तिकडं बंगला बांधून तिकडं निवांत राहू.
आव शेवटी गावाकडचं बरं असतंय.
अशी ना ए ए ती अशी ना तशी म्हणते ना गावाला हल्लय ही जमीन सगळी विकून जाऊ
हा काय सगळी काय चिन काय मला नाही की पटत सिटीतलं शहरातलं पर चटक बटक खाणं.
नाही घेऊ तिकडं सासरवाडी.
राणी आहे आपल्या ह्यात थोडं काय कांदा लावलं वांग लावलं होतंय ना.
सासरवाडीकडे जमीन घेऊ आपण, इथली जमीन विकून टाकू. तू काय बिली टक्कर मा सासरवाडीकडे मग काय दुसरं, मग दुसऱ्या गावाला जाऊ कुठं तर.
कुठे घ्यायचं? सासरवाडीला जायचं होता आपलं गाव सोडून, म्हणजे यांना भेटवणी झालं की हा भाऊजाईला घेऊन गाव सोडून जायचं तुम्ही?
मग काय करायचं, बांधू येत नाही म्हणल्यावर ना पर जमीन सगळी विकून जायची.
काय कोण जायची काय करायचं करताय?
मग माझ्या नावात चार एकर जमीन जास्त आहे.
मग तुम्हाला वाईला राहावा तर ते बी नाही भावाला सोडून राहा वाटत तुम्हाला. आ आणि कोण जाता काय मग आता?
बाबा भावाच्या नावावर दोनच एकर आहे, माझ्या नावावर चार एकर आहे.
हा हा करा तिला, तिला शानी करा, करा शानी तुम्ही तिला.
दोन एकर माझ्या नावावर सांगतो की आता उतारा बघू दे कळलं तर.
बोंबलू द्या ठो ठो ठो.
हा बोंबलू दे.
हा आता दोन एकर केली चार एकर केली सांगा तिला,
हा मग काय माझ्या ना पट्ट्या नावावर चार एकर आहे, आबाय नावावर दोनच एकर आहे.
म्हणून तर ती गबाळ दाबलं म्हणती वाटतं.
आईनं माझ्या नावावर दोन एकर एक्स्ट्रा केली आहे.
हा
तू काय भिले, आपण हातच्या राखून आहे, तिला भ्यायचं आहे काय?
अव मला काय वाटतं स्वार्थ स्वार्थपणा बी साधायचा नाही आणि कुणाला आपलं वरबाडू बी द्यायचं नाही.
हा मग तो म्हणते ना तिनं जर व्यवस्थित राहिलं तर माझ्या नावाची चार एकर जमीन आहे का त्या आबाच्या नावावर त्यातली एक एकर करणार, मग दोघाला तीन तीन एकर जमीन होती.
हम्म
आणि ती जर नाही कळलं, ते जर आगावपणा करायला लागली तर आबाला एक एकर जमीन देतच नाही.
ती जमनीचा तुमचा कुठं ना तुमच्या परिस्थितीवर मला जमिनीनं काय घेणं देणं नाही, फक्त राहायला घर पाहिजे मला. तुम्हाला सांगते एक, ती जमनी काय मला माड्या बांधून न्यायची नाही त्या मरल्यावर.
बरं बांधू घर मग शेवटी हे तर जर मग माझं मे पर्याय काढतो ती बाहेर कुठं जाऊन राहायचं मग.
बाहेर का बरं जायचं?
हा हे काय सगळं
का जायचं बाहेर? भेटा का तुम्ही तिला? भेटा काय तुम्ही तिला? हे असले वाजता जे मंत्र आत्याने तेव्हा नाव करताना नीटनीटकं केलं.
करू.
तिला मा आत्याला माहित होतं थोरल्या लेकाची बायको आगाव आहे, हा नवऱ्याला इकून खाईल म्हणून तर आत्याने दावा तुमच्या एक एकर जास्त केली.